गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. आणि आजचा आपला 7वा दिवस आणि अभिषेक चालू आहे तिकडे स्वामींच्या. तर आज आपल्याला भिगवणला जायचं, भिगवण गावात. आणि आज वरवंडमधनं निघतो आपण. पाय वगैरे आज काय झालं काय माहीत नाही, दुखतंय. आणि आज मस्त थंड पाण्याने आंघोळ केली. तू पण थंड पाण्यानेच केली का? ह्यांनी पण थंड पाण्यानेच केली.
गरम पाणीच नव्हतं.
गरम पाणीच नव्हतं म्हणून थंड पाण्याने आम्ही दोघांनी पण, दोघांनी म्हणजे मोस्टली सगळ्यांनीच गरम पाणी थंड पाण्याने केली, गरम पाणी नव्हतं म्हणून. आता चहा वगैरे आपण घेतला आणि आता आपण निघू पुढे, बघू काय होते काय नाही. चलो श्री स्वामी समर्थ.
नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवी सरस्वती व्यास ततो जय मुद्रे. वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदनं कृष्ण वंदे जगद्गुरु. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वर गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
आज पण 7च वाजले आणि आज जाता जाता चला ह्यांचे हे आपला आजचा नाश्त्याची तयारी चालू आहे. इकडे नाश्ता रेडी आहे, रेडी होत आहे. अजून का झालाय नाही, थोडाफार झाला इकडे इकडे होत आहे. सो इकडे नाश्ता वगैरे होणार आणि आपल्याला द्यायला येणार. जाऊन भेटू पुढे. चला आता इकडनं निघतो. आता वाजलेत बघा किती, 7:10 झाले. आता आपण भेटू. चला श्री स्वामी समर्थ. तर आत्ता आम्ही स्वामींच्या थोडंसं काय 2 का 3 किलोमीटर पुढे आलो आणि स्वामींचं मठ लागलं होतं, जे मी आता तुम्हाला दाखवलं. हे वाला खूप भारी मठ आहे, मस्त. तिथं 5-1 मिनटं बसलो आणि आता निघालो. भारीच आहे. भेटावून पुढे. चला श्री स्वामी. 7:30ला निघालेलो आणि आता वाजले 10:30 आणि आता आम्ही पोचलो. इकडे समोर गाडी, हे दोघं गेलेत पुढं आणि ते आपलं तिकडे त्या साईडला आहे लोकेशन. तर 7:30ला निघून 10:30ला पोचलो. <laughs> एकदम म्हणजे एवढं पण फास्ट नाही आलो, आलो थोडंफार हां मध्यममध्ये आलो, एकदम फास्ट नाही आलो. थोडे पाय दुखत होता रात्रीपासून. ब्लॉग पण खूप कमी बनला. ब्लॉग आता टाकला मगाशी आणि आता फायनली त्या लोकेशनवर पोचलो. आता आपण जेवणा वगैरेचं सगळं करतो. मी जेवढं जेवढं काय घेता येईल ते सर्व आता घेतो. त्यासाठी सॉरी की मागचा ब्लॉग खूप म्हणजे खूप छोटाच बनला, 5.5 मिनिटाचा फक्त ब्लॉग बनला.
तर आता आपण भेटू डायरेक्ट जेवणाजवळ. भजन इथे तर भजन घ्यायलाच लावू जर का पाचारणे माऊली आले तर, कारण की पाचारणे माऊली थोडे स्लो आहे, तर सगळ्यांना घेत घेत येतात. सो त्यांना आजकाल लेट होते. मागच्या टायमाला सगळे टाईम टू टाईम यायचे आणि आता काय काय लोक नवीन आहेत तर त्यांना माहिती नाही, म्हणून ते हळूहळू येत आहेत. तर आपण आता पुढे भेटू, कसं काय असेल. आपली गाडी थांबले आणि इकडे आपलं आहे आता दुपारचं, इकडनं जेवून आपण पुढच्या वाटेला निघू. ठीक आहे, चला पुढे भेटू. श्री
ब्रह्मैव तेन गन्तव्यं ब्रह्मकर्म समाधिना. अहं वैश्वानरो भूत्वा प्राणिनां देहस्थितः प्राणापानसमायुक्तं पचमन्नं चतुर्विधं वदनि कवल
नाम घ्या
सहज हवन होते नाम एका मुखाचे जीवन उदर भरण नोहे जाणिजे यज्ञ कर्म. श्री स्वामी
समर्थ महाराज की जय. हा, या माऊली <clears throat> न सांगता आल्यात स्वामींच्या घरी, रिक्षात बसून नाही, ते चालत आले. हा, घरी सांगितलं नाही पण स्वामींनी बोलवलं त्यांना. तर हे बघा. हा, अरे अरविंद जेवलास? जेवला? पण हा का बोलतो? मी बोललो ना थोडासा आमच्या इथं एक आहे तो असतो. तर आताच आम्ही जेवलो वगैरे आणि आता पुढे निघू. थोडासा आराम करून, मगाशी पण खूप आराम केला, आता पण खूप आराम केला, तर आता आपण पुढे निघू. चला आम्ही जेवून निघालोय. जेवण बघितलं असेल, खूप काय प्रकार होते. आणि आता वाजले 2 आणि आता थांबायचं आहे रावणगावला. ती मागं भेळ खाल्ली होती ना, तशीच आता भेळ खाणारच. सगळे गेलेत माणसं पुढे, आम्ही अजून आहेत थोडेफार झोपलेत. आता आम्ही निघालो 2ला. आता डायरेक्ट भेळजवळ भेटू, मामाची भेळ, मामीची भेळ. ती बघू काय टेस्ट आहे, टेस्ट तर भारीच लागते. चला भेटू पुढे. श्री स्वामी समर्थ.
तर आत्ताच आम्ही मामाची भेळ खाल्ली, मस्त आहे.
मस्त मस्त होती, चांगली स्पेशल मामांची भेळ दाखवलंच आमच्या युट्यूबवर तुम्हाला कशी होती ती.
दोन एकदम बघितलीत ना तुम्ही कशी होती, भारी होती खायला पण एक नंबर. त्याच्यासोबत तो कांदा, वाव. <clears throat> असं आपल्या मुंबईला नाही भेटत जे इकडे मिळतं. तर आता अजून 15 किलोमीटर बाकी आहे. 15 किलोमीटर कधी पार होणार काय माहिती. आणि वाजलेत आता 5 वाजायला आलेत आणि 15 किलोमीटर कधी पार होणार काय समजत नाही. खूप टाइम होणार आहे. 9, 9:30, 10 पण वाजतील आता, तेच होणार आहे. तर आता आपण पुढे बघू कसं काय असेल, किती रात्र होते किती नाही. तर चला, काय होतं, हां रात्र ते 100% 9 तर वाजणारच, 9च्या वरती पण जाऊ शकतो.
मोस्टली तर रात्रच होणार आहे, मोस्टली तर रात्रच होणार आहे पोचायला.
आता आपल्या चालण्यावर आहे. आता 5 तर वाजले, तर आता बघू पुढे काय होते काय नाही. ठीक आहे, आपण रात्री होल्डवर भेटू. चलो, श्री स्वामी समर्थ. तर आत्ता आम्ही आलोय, काय माहिती कुठं आलोय हे न सांगता आलेत माहिती आहे का, हे न सांगता आलेत.
कुठे आलोय? कुठे आलोय? हा ना.
यांना बघा, यांची तर एक भारी स्टोरी आहे. घरी सांगितलंय गाडीने चाललोय आणि इकडे हे पदयात्रा करतायत. बाई स्वामींनी यांना बोलवलंय. काय ना काकी, टेन्शन नका घेऊ, आम्ही आहोत ना. <laughs> तर यांचं घरी त्यांनी भारी सांगितलं होतं, बोलले की घरचे नाही अलाउड करतात, की पोरगी वगैरे नाही अलाउड करतात. ते आम्हाला सांगत होते की पदयात्रा वगैरे नाही जायचं, त्यांना थोडाफार त्रास पण होत होता, पाय वगैरे दुखत होते. पण स्वामी आहेत तर स्वामींनी नेत आहेत त्यांना. तरी पण ते चालतायत न बसता, न बसता म्हणजे गाडीमध्ये वगैरे नाही बसले. काय काय बसलेत बायका, पण हे नाही वगैरे हे नाही बसलेत. ह्यांचं तेच. आता आपण 10 किलोमीटर बाकी आहे आपलं लोकेशन. फटाफट आलो तरी पण आपण कितीला मी 5 वाजता बोललो की 15 किलोमीटर होतं आणि आता 5:30 वाजले. अर्धा तासात आम्ही 4 किलोमीटर चाललो, 11 किलोमीटर सॉरी 4 किलोमीटर चाललो आम्ही. चलो भारी, भेटू आपण डायरेक्ट लोकेशनवर. चलो श्री स्वामी. आत्ता पोचलोय. लाईट नव्हती पण दुसरा फोन आहे आपल्याकडे, त्याची लाईट घेतली फेसवर आणि केली. हा बघा माऊली,
स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ. शेवटी लास्टच्या स्टॉपवर पोचलो. खूप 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 थकलो, पाय सुजलेत, लिटरली सांगतो पाय सुजलेत. अजून खूप माणसं पाठी आहेत आपली.
आपले पाचारणे माऊली तर सगळ्यांना घेत घेतच येत आहे, बाकीचे आहेतच. आता आलोय, आता बघू पुढे काय असेल काय नाही. आता तर काय भजन वगैरे तर होणार नाही, कारण की खूपच लेट झाला. आता वाजलेतच किती, 8:30 वाजले का 8 वाजले असतील. तर तुम्हाला मंदिर दाखवतो एक मिनटं फक्त. तर हा ब्लॉग आपला इकडे जेवणानंतर संपेल, कारण की खूप काय असेल, खूप काही केलं. तर आता पुढे बघा, हे बघा हा बघा मंदिराचा लोकेशन. हे बघा मंदिर आपलं. तर ठीक आहे, आपण भेटू नंतर. चला, श्री स्वामी समर्थ. जेवण वगैरे सगळं झालं, भोलेनाथाच्या मंदिरात आलो तर सगळी आरती वगैरे चालू होती. तर मस्त वेगळी आरती वगैरे केली भोलेनाथाची. आज सोमवार होता. सो आजचा ब्लॉग आपण इकडे समाप्त करतो. आणि आजचा दिवस मस्त गेला. थोडेफार पाय दुखतात, पाय सुजलेत, त्याला मस्त बाम बिम लावू, गोळी वगैरे घेऊ आणि झोपून जाऊ. आणि आजचा ब्लॉग कसा वाटतोय नक्की सांगा. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. काय तर ठीक आहे, चला उद्या भेटू. श्री स्वामी समर्थ.